नांदेड शहरासह राज्यात सर्वत्र आज दिवसभर पावसाची रिमझिम सुरू होती. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. रस्त्यावर छोटे छोटे तळे पाहावयास मिळाले.
नांदेड जिल्ह्यासह राज्यात सर्वत्र आज दिवसभर पावसाची रिमझिम सुरू होती. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. रस्त्यावर छोटे छोटे तळे पाहावयास मिळाले. तसेच मागील 3-4 दिवसापासून वातावरण ढगाळ स्वरूपाचे होते. आज सकाळपासूनच पावसाची रिमझिम सुरू होती. दुपारी 3 नंतर पावसाची उघडझाप सुरू होती. तसेच पावसामुळे सर्वत्र छत्र्या पाहावयास मिळाल्या. आज रविवार असल्यामुळे तसेच शासकीय ऑफिसलाही आज सुट्टी असल्याने वाहतूकही तुरळक होती. रस्त्यांवर शांतता भासू लागली. या झालेल्या पावसामुळे विष्णुपुरी जलाशयाच्या पाण्याच्या पातळीत 20% वाढ झाली असल्याचे वृत्त आहे. त्यामुळे नांदेडकरांना थोडासा का होईना दिलासा मिळाला आहे. तसेच राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस झाला आहे. मुंबईतही सलग तिसऱ्या दिवशी अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे रेल्वे वाहतूकही काही काळासाठी ठप्प झाली होती. तसेच चंद्रपूर, अमरावती, रायगड येथेही पाऊस झाला. या झालेल्या पावसामुळे आतापर्यंत अंदाजे 50 ते 60% पेरणी पूर्ण झाली आहे. या झालेल्या पावसामुळे शेतकरी तसेच सामान्य जनता सुखावली आहे.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.